आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे संजीवनी बोकील लिखित arjav ही kavita. एका छोट्याशा मुलीला शिक्षणाविषयी वाटणारी ओढ या कवितेतून तुम्हालाही जाणवते का बघा. ए my, नग तोडू की ग माझी शाळा. अगो लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. माय, अगो परवा आमच्या बाई म्हणल्या का नाही, तुमची पोरगी डोक्यानं लई बेस हाय. तेव्हा पण एकच सपान पडतोय बघ मला. लय लय शिकून मोठं व्हायचंय मला. बेबीताई देणार आहेत त्यांची book, वयानाच पडतील बघ थोडंसं पैक. पर एक नवं काम हाय मिळणार मला. ए my, नग तोडू की ग माझी शाळा. अगो माय, जरासा बी खर्चात नाही पडणार तुला. गणवेश फाटलाय पर चालल मला. रिबिनी नग, दप्तर नग, नग पैसे खायाला. पर माय, नग तोडू की ग माझी शाळा. फाटच उठन, हा फाटच उठन, रंग्या मंग्याला बघन भाकरी बी भराभरा थापून टाकन, बकरीची घाण लटून जाईन पाण्याला. पर माय, नग तोडू ग माझी शाळा. ए my, नग तोडू की ग माझी शाळा. माय, म्या जाणते ग तुझ्या काळजाच्या कळा. पाच कच्ची बच्ची आणि दारुडा दाल्ला. पर माय, म्या हाय नव तुझ्या संग दुःख झेलाया. नग तोडू की ग माझी शाळा. आणि माय, जेव्हा लई अभ्यास करून लंबर काढीन पहिला, तेव्हा तुझं डोळं भरून येतील घळाघळा. तो अश्रू माझ्यासाठी असं सोन्याचा गोळा. माय, नग तोडू की ग माझी शाळा. नग तोडूस माझी शाळा. नग तोडू माझी शाळा.